अवघ्या बावीस दिवसात गुन्हेगारांवर धडक कारवाई करत आपला वेगळा ठसा नूतन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांनी उमटवला असून त्यांच्या येण्याने जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचे मनोबल देखील वाढले आहे. आपल्या आजूबाजूला अवैध धंदे चालू असतील किंवा कोणता गुन्हा घडत असेल तर तो तुम्ही थांबवू शकता फक्त एका एस एम एसवर. त्यांनी आपला मोबाईल नंबर नागरिकांसाठी खुला केला असून या नंबरवर आपण एस एम एस करू शकतात. तसेच आपलं नाव गुपित ठेवण्यात येणार असल्याची ग्वाही देखील त्यांनी ATV NEWSशी बोलताना दिली. त्यांच्याशी खास बातचीत केली आहे ATV NEWSचे संपादक सागर दुसल यांनी.
नमस्कार, ATV NEWSमध्ये आपलं स्वागत. आज अतिशय एक महत्त्वाची मुलाखत घ्यायला मी आलेलो आहे, ते म्हणजे जे नवीन पोलीस अधीक्षक आलेले आपल्या नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, ते रंजनकुमार शर्मा सर. आपल्या ATV NEWSमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Sir, आपण आलात, आपण आल्यानंतर अनेक धाडसी निर्णय घेतले, काय नेमकी कल्पना होती आपल्याकडे?
नाही, आपले मेन पर्पज जे असतो की क्राईमवर कंट्रोल करणे. पोलीसचे जे मेन काम असते प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम, आणि जर आपण कोणत्याही कारणासाठी प्रिव्हेंट करू शकलो नाही तर डिटेक्शन ऑफ क्राईम. तसा मेन दोनच वर्क असते पोलीसचे आणि यांच्यामध्ये ऑलमोस्ट सर्व इश्यू कव्हर होतात आणि यांचे ब्रॉड हेमध्ये बरेच प्रकारचे आपल्याला काम करावं लागतो. आणि त्यांच्यामध्ये जिल्ह्यामध्ये रुजू झाल्यानंतर सर्वात आधी जे या जिल्ह्यामध्ये आता पांगरमल वगैरेचे जे इश्यू झालेले आहे तर यांचे निमित्ताने आपण सर्व प्रभारी अधिकारी तसेच एल सी बीचे अधिकारी यांना निर्देश दिला की आपल्याकडे कुठल्याही ठिकाणी दारूचे जे अवैध दारू चालतात किंवा नकली दारूचे जे चालू आहे हे सर्व ठिकाणी त्यांना जसं जसं माहिती मिळतात त्यांनी रेड केला पाहिजे. तसेच या निमित्ताने मी माझे स्वतःचे मोबाईल नंबर पण लोकांना दिलेले आहे की यांच्यावर पण जर आपण फोन केला, जे नंबर आहे आपले अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकतीस आणि शून्य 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 असा नंबर आहे. या नंबरवर कुठल्याही प्रकारची अवैध धंद्याची माहिती ते एस एम एस करू शकतात किंवा व्हॉट्सॲप मेसेजद्वारे पाठवू शकतात. त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई केली जाते. अवैध दारूसोबतच बरेच प्रकारचे जे दुसरे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर पण कारवाई करण्याचे पण निर्देश देण्यात आलेले आहेत.
सर, आत्ता एक कोटी रुपये आपल्या नगर शहरामध्ये एका व्यापाऱ्याकडे सापडले. नोटाबंदी झाल्यानंतर ही सर्वात मोठी कारवाई आपण आल्यानंतर, कसं पाहता तुम्ही या कारवाईकडे आणि कसं पुढे जाऊन आता हे होणार?
यांच्यामध्ये तेच आहे की जे ते प्रकारचे आपल्याकडे अवैध धंदे चालत असेल, इलिगल वर्क चालत असेल, त्यांची जर माहिती मिळाली तर त्यांच्यावर रेड करायचे आणि जर ते आपली कारवाई जे आहे पूर्णपणे पोलीस डिपार्टमेंटकडे नसते तर ते दुसऱ्या डिपार्टमेंट यांच्याशी टायअप करून त्यांच्याकडून म मदत घेणे किंवा त्यांना हँडओव्हर करणे. जसं आहे एक कोटीचे जे नकली नोट जप्त झालेले आहे यांच्याबद्दलची कारवाईमध्ये या माहिती इन्कमटॅक्स डिपार्टमेंटला देण्यात आलेली आहे आणि पुढील कारवाई जी आहे इन्कमटॅक्स डिपार्टमेंट जे आहे ते करणार आहे.
सर, गावठी कट्टे बोलले की नगरचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. नेवासा साईड जर का आपण पाहिली त्या ठिकाणी अनेक गावठी कट्टे आजपर्यंत सापडले, परंतु आपण पाहतो की एखादी प्रेस होती त्या ठिकाणी एखादा आरोपी सापडला जातो, परंतु आत्ता तुम्ही आल्यानंतर गावठी कट्ट्यावरती सुद्धा एक लक्ष केंद्रित केलेलं आहे. परंतु सर, याच्या मुळापर्यंत कोण आजपर्यंत गेलं नाही, कसं पाहता तुम्ही आणि कसा हा गुन्हा तपास लागणार आहे?
गावठी कट्टेबद्दलची आता किरकोळ कारवाई झालेली आहे तीन चार ठिकाणी, यांचे आम्ही अभ्यास करण्याबद्दल अधिकारी यांना सूचना दिलेली आहे. तसेच आपल्याकडे पण गुप्त बातमीदारच्या मार्फतीने काही नाव वगैरे आलेलं आहे, त्यांचे शोध घेऊन आणि <clears throat> त्यांच्याकडे हे कट्टे अजून कुठून येतात याबद्दलची कारवाई निकट भविष्यामध्ये आम्ही करणार आहे.
सर, आता महत्त्वाचा विषय म्हणजे अपघात हे नगर शहरामध्ये नवीन नाही, नेहमी अपघात घडतात. जे मोठ्या वाहनं आहे, जड वाहतूक आहे, ती बाहेरून जायला पाहिजे, पण ती कंटिन्यू नगरमधून जाते. आता एक निर्णय आपण घेतला की ही आतमध्ये येणारच नाही वाहतूक, कसं नियंत्रण करणार? कारण की स्टार्टला हे नियंत्रित असतं, परंतु नंतर कालांतराने हळूहळू करून त्या गाड्या पुन्हा त्याच वेगामध्ये आतून जातात. अनेक ॲक्सिडेंट होतात, अनेक अपघात होतात, अनेक आंदोलन होतात, परंतु त्या फॅमिलीला कुठं न्याय भेटत नाही. तर कसं पाहता सर?
यांच्यामध्ये आमचे जे ॲडिशनल एस पी नगर आहे त्यांनी अभ्यास केला आणि आठ जे अप्रोचिंग रोड आहे नगर शहरामध्ये येण्याचे त्यांच्यामध्ये वेगळे वेगळे ठिकाणी त्यांनी आयडेंटिफाय केला आणि त्या ठिकाणी आम्ही आता एक ट्रॅफिकचे कर्मचारी, <clears throat> एक पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि एक हेडक्वार्टरचे आर्म गार्ड असा हे दिवसाला आणि असाच प्रकारचे रात्रीला देणार आहे, ज्यांच्यामुळे की जे अवैध वाहतूक आहे किंवा जे लोडेड व्हेकल्स आहे ज्यांचे सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत बंदी घातलेले आहे, हे सर्व जे आहे ब आपल्या शहरामध्ये आत येऊ नये, ज्यांच्यामुळे की जे ॲक्सिडेंट्स होतात त्यांच्यावर आपण आला बसू शकतो या प्रकारचे निर्णयामुळे किंवा या प्रकारचे नाकाबंदीसारखे ठिकाणमुळे.
सर, आता माझा शेवटचे एकच प्रश्न आहे की चेन स्नॅचिंगसारखे प्रकार मोठ्या प्रमाणात करतात, काय नेहमी नेमकी आयडिया आता नवीन तुमची, आणि काय नेमकं ज्या महिला आहेत त्या सुरक्षित वाटत नाही महिलांना, ज्यावेळेस त्या बाहेर पडतात दागिने घालून त्यावेळेस नेहमीच चेन स्नॅचिंगच्या घटना या मोठ्या प्रमाणात होतात. शक्यतो सावेडी भागात पिस्ताबाग चौक असेल, गुलमोहर रोड असेल, ह्या ठिकाणी या घटना वारंवार घडताना दिसतात. याच्यावरती कसा अंकुश लावणार?
यांच्यावर आता जे आपले पोलिसांची पेट्रोलिंग ते होती ते राहणारच आहे, त्यासोबतच आपल्याकडे आर सी पी पथक असतात आणि आर सी पी पथक यांचे आणखी जास्त प्रोडक्टिव्ह यूज करून त्यांचे एक एक मोटरसायकलवर दोन दोन कर्मचारी असा बसून त्यांना वॉकी टॉकी देऊन त्यांना एक एक सेक्टर देणार आहे. असा दहा सेक्टरची विभागणी झालेली आहे नगर शहरामध्ये आणि काही दिवसामध्ये हे दहा मोटरसायकल दहा सेक्टरमध्ये चोवीस तास फिरणार आहे. यांच्यामध्ये आम्ही आपल्या कर्मचारींना नियोजित जे केलेलं आहे की दोन दोन शिफ्टमध्ये काम करणार आहे ते, की दोन दोन बडी बडी सिस्टममध्ये ते पेट्रोलिंग करणार आहे आणि नऊ ते सकाळी नऊ ते रात्री नऊ आणि रात्री नऊ ते सकाळी नऊ अशा प्रकारचे दोन शिफ्टमध्ये चोवीस तास असं दहा मोटरसायकल आपले नगरचे रोडवर राहणार आहे. आणि यांच्यामुळे आम्हाला वाटतात की चेन स्नॅचिंगवर पण आला घालता येईल, त्यानंतर रात्रीचे चोरी घरफोडी यांच्यावर पण आला घालता येईल.
सर, एक जाता जाता शेवटचा प्रश्न, जे पोलीस खातं आहे या ठिकाणी एक खूप ताणतणाव असतो, पोलिसांना चोवीस दिवस तास ड्युट्या करावं लागतात, अठरा अठरा तास ड्युट्या करावं लागतात, परंतु ज्यावेळेस ते तुम्ही आल्यानंतर एक त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास आलेला आहे आणि एक प्रकारे आपण पाहिलं तर सर्वजण कामाला लागलेले दिसतात, ते अनेक गुन्हे काही दिवसातच उघड झालेले आहेत. काय सांगू इच्छिता तुम्ही पोलिसांना, आणि दुसरी गोष्ट की नागरिकांना काय आव्हान करणार?
आम्ही आपल्या आल्यानंतर सर्व अधिकारी कर्मचारीला ते सूचना दिलेली आहे की जर ते चांगले करत काम करत असेल तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहे. चांगले कामामध्ये त्यांना पूर्ण प्रकारचे आमच्याकडून सहयोग राहणार आहे. तसेच जे आपले कर्मचारीचे सर्वात मोठा जे प्रश्न असतो ते असतो की त्यांचे मनाचे ठिकाणी बदली होणे, तर त्याबद्दलचे आम्ही आता प्रशासकीय बदली केलेली आहे आणि ज्यांनी जसा जसा ज्या ठिकाणीची मागणी केली जवळजवळ त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे, ज्यांच्यामुळे त्यांचे कौटुंबिक जे अडचण आहे ते जे आहे दूर करण्यामध्ये आपल्याला मदत मिळतात. आणि जर कौटुंबिक अडचण त्यांचे कमी झाला तर ते नक्की जास्त प्रकार चांगल्या पद्धतीने आपलं काम करू शकतात. तसेच लोकांना आव्हान आहे की आम्ही जे आपल्याला नंबर दिलेला आहे त्या नंबरवर एस एम एस आणि व्हॉट्सॲपद्वारे माहिती पाठवावे. बरेच वेळ कॉल घेणे शक्य होत नाही, त्यामुळे एस एम एस किंवा व्हॉट्सॲप मेसेजद्वारे आम्हाला जर माहिती पाठवलं नक्की त्यांच्यावर आम्ही ॲक्शन घेणार आहे. आणि असा बरेच प्रकारचे जे अवैध धंदे चालतात त्यांच्यावर आम्ही आला घालू शकतो.
धन्यवाद सर, आपण ATV NEWSशी बोलल्याबद्दल. हे होते रंजनकुमार शर्मा. या ठिकाणी पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी जेव्हापासून चार्ज सांभाळला आहे तेव्हापासून आपण पाहतो गेल्या काही दिवसातच अनेक गुन्हे उघडकीस आलेले आहे, अनेक कारवाई झालेल्या आहे आणि त्यांनी पोलीस खात्याला सुद्धा, पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा एक विश्वास दिलेला आहे की तुम्ही चांगलं काम करा, तुम्ही तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, परंतु जे गुन्हे आहेत, जे क्राईम करतात त्याला कुठेतरी आळा घाला. त्याचबरोबर त्यांनी नागरिकांना सुद्धा आवाहन केलेलं आहे. नागरिकांसाठी त्यांनी एक नंबर दिलेला आहे की त्या नंबरवर तुम्ही एस एम एस करा, तुमचं नाव गुपित ठेवण्यात येईल, कोणतीही कारवाई झाल्यानंतर तुमचं नाव उघडकीस करण्यात येणार नाही. त्यामुळं आपण पण सर्वजण मिळून पोलीस खात्याला सहकार्य करूया आणि आपल्या नगर शहरातलं जे क्राईम आहे, जे गुन्हे आहे ते कमी करण्यास हातभार लावूया.